हिवाळी स्पेशल मेथीचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे अडीचशे ग्रॅम मुगाची डाळ, पन्नास ग्रॅम मेथी, पन्नास ग्रॅम काळी खजूर, तीस ग्रॅम डिंक, पाव किलो गूळ, ड्रायफ्रूट, काजू, पिस्ता, बदाम, भोपळ्याचे बिया तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. गरजेनुसार तूप, वेलची पावडर, सुंठ पावडर, दोन चमचे खसखस. मुगाची डाळ स्वच्छ धुवून एक पंधरा वीस मिनिटांसाठी चाळणीमध्ये नितळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवून ही मुगाची डाळ एकसारखी हलवून भाजून घ्यायची आहे, कारण मुगाची डाळ धुतल्यामुळे पहिल्यांदा कढईला चिटकू शकते. गॅसची फ्लेम फुल ठेवून जर एकसारखं हलवून भाजली तर ती व्यवस्थित भाजली जाते. अशी लालसर रंगावर भाजून ती थंड करायला ठेवायची आहे. मेथीसुद्धा आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर मेथीसुद्धा आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायची आहे. मेथी भाजल्यामुळे त्याचा कडूपणा बऱ्यापैकी कमी होतो. मेथीसुद्धा आपल्याला भाजून थंड करायला ठेवायची आहे. आता थोडंसं तूप टाकून डिंक व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. डिंक एकदम जास्त टाकायचा नाही, कारण डिंक जास्त टाकला तर व्यवस्थित फुलत नाही आणि लाडू खाताना डिंकाचा कडकपणा दाताखाली येऊ शकतो. अशा पद्धतीने थोडा थोडा डिंक टाकून व्यवस्थित फुलवून भाजून घ्यायचं आहे. राहिलेल्या तुपामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा मी गरम करून घेणार आहे. ड्रायफ्रूट व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, कारण जास्त दिवस जर लाडू राहिले तर ते खराब होत नाहीत. काळी खजूरसुद्धा थोडीशी गरम करून घ्यायची आहे. जास्त वेळ गरम करायची नाही, कारण ती नंतर चिवट होते. एक दोन मिनिटासाठी फक्त गरम करून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य थंड करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मुगाची डाळ थंड झालेली आहे, त्याचं अशा प्रकारे मी पीठ बनवून घेतलेलं आहे. बारीक रवा असतो त्या पद्धतीने हे मुगाची डाळीचं पीठ बनवून घ्यायचं आहे. मेथीसुद्धा आता आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मेथीसुद्धा मी बारीक करून घेतलेली आहे. ड्रायफ्रूटची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा करून घेतलेली आहे. डिंक जास्त बारीक करायचा नाही, ऑन ऑफ ऑन ऑफ करून एक दोन मिनिटंच फिरवून घ्यायचं आहे. काळी खजूरसुद्धा मिक्सरमधून एक दोन मिनिटासाठी फिरवून घ्यायची आहे. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून जी मुगाची डाळ बारीक केलेली आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तूप एकदम जास्त टाकायचं नाही, लागेल तसं तूप टाकून व्यवस्थित हे पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं तूप टाकून लालसर रंगावर हे पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लाडू बनवून बघा, लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. मेथीसुद्धा आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. मेथी तुपामध्ये भाजल्यामुळे त्याचा बऱ्यापैकी कडूपणा कमी होतो आणि लाडू खाताना जास्त कडवटपणा जाणवत नाही, म्हणून मेथीसुद्धा तुपामध्ये व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने लालसर रंगावर मेथीसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. थोडंसं तूप टाकून आता गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. मी गूळ खिसून घेतलेला आहे, तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता किंवा पिवळ्या गुळाऐवजी तुम्ही काळा गूळसुद्धा वापरू शकता. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक करायचा नाहीये. गूळ वितळू अशा पद्धतीने गूळ वितळून घ्यायचा आहे. आता भाजलेल्या मुगाच्या डाळीच्या पिठामध्ये हा गूळ टाकायचा आहे. आता राहिलेलं बाकीचं सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. मेथी, ड्रायफ्रूट पावडर, डिंक, खजूर, खसखस आता आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे, कारण खसखस भाजल्यामुळे खसखशीचा खमंगपणा अजून जाणवतो. अशा पद्धतीने खसखस थोडीशी गरम करून टाकायची आहे. सुंठ पावडर, वेलची पावडर. आता हे सर्व साहित्य आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गूळ गरम आहे, जर हाताने मिक्स करायला गेलात तर चटके बसू शकतात, म्हणून चमच्याच्या साहाय्याने पहिल्यांदा हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मी हाताने सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान मऊ लुसलुशीत सहज बांधता येतील असे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.